पुणे, पेन्शनर्सचं पुणे, शांत निवांत अशी या शहराची ओळख. पण हेच पुणे सध्या दहशतीच्या सावटाखाली असल्याची चर्चा आहे आणि त्यामागचं कारण आहे पुण्यात घडलेल्या घटना. ऐन गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यात एका बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये एकोणीस वर्षांच्या आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आयुषच्या अंगात नऊ गोळ्या सापडल्या होत्या. ही सगळी घटना घडली ती गँगवॉरमधून. त्यानंतर आता पंधरा दिवसांच्या आतच पुण्यात पुन्हा गोळीबाराची घटना घडली. यावेळी गोळीबार झालाय तो एका सामान्य व्यक्तीवर, ज्याचा गुन्हेगारीशी टोळ्यांशी काहीही संबंध नाही. त्याच्यावर गोळीबार झाला कारण त्यानं घायवळ टोळीतल्या गुंडांच्या गाडीला साईड दिली नाही. एका सामान्य व्यक्तीवर गोळीबार करून हे गुंड थांबले नाहीत. त्यांनी तिथून काही शे मीटर अंतरावर जाऊन दुसऱ्या सामान्य व्यक्तीवर कोयत्यानं वार केले आणि पुण्यानं अनुभवली दहशतीची पंधरा मिनिटं. या पंधरा मिनिटात नेमकं काय घडलं? आधी गोळीबार आणि नंतर कोयत्यानं वार करणारे हे आरोपी आहेत कोण आणि दहशत पसरवणाऱ्या घायवळ टोळीचा इतिहास काय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बुधवार सतरा सप्टेंबर, वेळ रात्री साधारण अकरा सव्वा अकराची. पुण्याच्या कोथरूड भागात असलेल्या ब्लू चिप कंपनीमध्ये काम करणारे प्रकाश धुमाळ कोथरूडमधल्याच मुठेश्वर मंदिर परिसरात आले होते. धुमाळ यांच्या कंपनीची खेड शिवापूरला पार्टी होती. पार्टी झाल्यानंतर धुमाळ आणि त्यांचे काही मित्र सोबतच्या एका मित्राला मुठेश्वर मंदिर परिसरात ड्रॉप करायला आले होते. मित्राला सोडण्याच्या वेळी हे सगळेजण तिथंच गाडीजवळ उभे राहून गप्पा मारायला लागले. बघता बघता घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजले आणि सुरू झाला थरार, दहशतीचा थरार. धुमाळ आणि त्यांचे मित्र थांबले होते तिथं काही पोरं दोन गाड्यांवर आली. त्यांनी धुमाळ यांना बाजूला व्हायला सांगितलं आणि गाडीला साईड दिली नाही म्हणून धुमाळ आणि या पोरांमध्ये बाचाबाची झाली. पण या बाचाबाचीनं पुढच्या काही क्षणात गंभीर वळण घेतलं. हे गाड्यांवर आलेली पोरं आम्हीच इथले भाई असं म्हणत ओरडली आणि यातल्या Mayur कुंभारे नावाच्या पोरानं आपल्या जवळचा गावठी कट्टा काढून धुमाळ यांच्या दिशेनं गोळीबार करायला सुरुवात केली. धुमाळ यांच्या मानेत मांडीत गोळ्या लागल्या. त्यांच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्याच परिस्थितीत ते आपल्या मित्रांसह घटनास्थळावरून पळाले आणि एका चाळवजा इमारतीत शिरले. तोवर त्यांच्या रक्ताचे ठसे रस्त्यावर उमटले होते. त्या रक्ताच्या सड्यातच पाय टाकत धुमाळ आपला जीव वाचवण्यासाठी पळाले होते. आपण एका व्यक्तीवर गोळीबार केलाय, त्या व्यक्तीच्या अंगातून रक्त वाहतंय, आपला आणि त्या व्यक्तीचा काडीचाही संबंध नाही अशी प्रत्येक गोष्ट माहीत असूनही या घायवळ टोळीतल्या पाच जणांनी तिथून गाड्या काढल्या आणि काही शे मीटर लांब असलेल्या सागर कॉलनीमध्ये घुसले. तिथं त्यांचे पुन्हा वाद झाले. वैभव साठे नावाची व्यक्ती सागर कॉलनीच्या रस्त्यांवर होती. त्यांच्याशी या टोळीनं वाद घातले आणि या वादानंही गंभीर वळण घेतलं, कारण या टोळीनं साठे यांच्यावर कोयत्यानं वार केले. सुदैवानं साठे यांचा जीव वाचला, पण आम्हीच इथले बाई असं म्हणणाऱ्या या पाच जणांनी एकावर गोळीबार केला, एकावर कोयत्यानं वार केले. सगळं काही पंधरा मिनिटात.
शांत पुण्याला हादरा देणारी पंधरा मिनिटं, गुन्हेगारी, भाईगिरी, टोळीयुद्ध, दहशत या सगळ्याशी काडीचाही संबंध नसलेल्या माणसांवर हल्ले घडून आलेली पंधरा मिनिटं. ही पंधरा मिनिटं संपली असली तरी जिथं गोळीबार झाला त्या ठिकाणी एक वेगळाच थरार सुरू होता. प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर ते घटनास्थळावरून पळाले. त्यांचे तीन मित्र त्यांच्या सोबत होते. तिथून काही पावलांवर असलेल्या एका चाळवजा बिल्डिंगमध्ये शिरले. तिथे पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या कट्ट्याला टेकून बसले. त्यांच्या सुदैवानं त्यांना तिथे खिडकी उघडी दिसली. त्यांनी उजेड दिसणाऱ्या खिडकीचं दार वाजवलं. आतून आवाज आल्यावर पाणी मागितलं. ज्या भागात गोळीबार झाला, ज्या भागातल्या पोरांनी गोळीबार केला, तिथूनच मदतीचा हात आला आणि धुमाळ आणि त्यांच्या मित्रांना पाणी मिळालं. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास या भागात राहणारे सचिन गोपाळगरे झोपण्यासाठी चालले होते. तेव्हा त्यांना पाण्याच्या टाकीजवळ बसलेल्या या चौघांचा आवाज आला. त्यामुळे त्यांनी या चौघांना हटकलं आणि इकडं बसण्यापेक्षा खाली जा असं सांगितलं. तेव्हा त्यांनी खाली जाणार नाही, तुम्ही जाऊ नका, खाली फायरिंग झालंय असं सांगितलं. तेव्हा गोपाळगरे यांनी त्यांना पुन्हा पाणी दिलं, त्यांची चौकशी केली. गोपाळगरे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार साधारण अर्धा तास ते चार जण इथे बसून होते. आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात जा आणि पोलीस कंप्लेंट करा. त्यानंतर अर्ध्या तासाने ते निघून गेले आणि अर्ध्या तासाने पोलीस आले. याच्या आधी इथं असं कधी झालं नाही. आम्ही घराच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला हे सगळं कळालं. या आधी कधीही अशी घटना घडली नाही. इकडं कायम ट्रॅफिक असतं. त्यांच्यापैकी ओळखीचं कोणी नव्हतं. ते पोलिसांचा नंबर मागत होते तेव्हा त्यांना शंभर नंबरला कॉल करा आणि पोलिसांना बोलवून घ्या असं सांगितलं. ही गोळीबाराची घटना घडली तिथून अगदी हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे असंही सचिन गोपाळगरे यांनी सांगितलं. पोलीस घटनास्थळी आल्यावर त्यांनी पंचनामा केला. इकडे प्रकाश धुमाळ यांना त्यांच्या मित्रांनी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आता त्यांची प्रकृती स्थिर असून धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पण पंधरा मिनिटात दोन व्यक्तींवर हल्ला करण्याचा प्रकार घडल्यानंतर पोलीस यंत्रणाही ॲक्टिव्ह झाली आणि त्यांनी या आरोपींचा शोध सुरू केला. हे सगळे आरोपी कुख्यात निलेश घायवळ टोळीमधले आहेत. गोळीबार करणारा Mayur कुंभारे आणि त्याचे साथीदार सुद्धा याच मुठेश्वर मंदिर परिसरात राहणारे आहेत. त्यामुळेच त्यांनी आम्हीच इथले बाई म्हणत गाडीला साईड न दिल्याच्या क्षुल्लक कारणावरून थेट गोळीबार केला. जवळच असलेल्या सागर कॉलनीत जाऊन एका व्यक्तीवर कोयत्यानं वार केले. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत आनंद चांडलेकर, Mayur कुंभारे, मुसा शेख, रोहित आखाडे आणि गणेश राऊत अशा पाच जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर बी एन एसच्या कलम एकशे अकरा अंतर्गत हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणात त्यांना आणखी कोणी मदत केली का, त्यांच्या टोळीचा म्होरक्या Nilesh Ghaywal याचा या सगळ्याशी संबंध आहे का, या दिशेनं सुद्धा तपास सुरू आहे. पण या सगळ्या प्रकारामुळे Nilesh Ghaywal हे नाव पुन्हा चर्चेत आलंय. आता Nilesh Ghaywal आहे कोण, तर त्याच्या टोळीतल्या नंबरकाऱ्यांमध्ये बॉस या नावाने चर्चेत असलेल्या निलेश घायवळचं नाव गुन्हेगारीमुळे चर्चेत येण्याची ही पहिली वेळ नाही.
मूळचा जामखेडचा असलेला घायवळ शिक्षणासाठी पुण्यात आला. त्यानंतर त्यानं कॉमर्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण तो कुख्यात गुन्हेगार गजानन मारणेच्या संपर्कात आला आणि त्याच्या टोळीमधला सदस्य बनला. पण नंतर घायवळ आणि मारणेमध्ये वाद झाले आणि मारणे टोळीतून बाहेर पडत घायवळनं स्वतःची टोळी सुरू केली. त्यानंतर kothrud आणि दत्तवाडी भागात या टोळ्या अनेकदा आमने सामने आल्या. सचिन कुडले हत्या प्रकरणात घायवळवर मोक्का लागला, ज्यात त्याला दोन हजार एकोणीसमध्ये जामीन मिळाला. पण दोन हजार तेवीसमध्ये इतर गुन्ह्यांमध्ये जामीन मिळाल्यावर घायवळ तुरुंगातून बाहेर आला. त्याच्यावरती खंडणी, टोळीयुद्ध आणि इतर हिंसक गुन्हे असे एकूण तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणं, दहशत पसरवणं आणि नवीन पोरं जोडून घेणं यामुळं त्याला पोलिसांकडून समज सुद्धा देण्यात आली होती. पण तरीही त्याच्याकडून असे प्रकार वारंवार घडत होते. आता पोलिसांकडून या गोळीबारात घायवळचा प्रत्यक्ष सहभाग होता का या दृष्टीनं तपास सुरू आहे. मध्यंतरी एका पैलवानानं केलेल्या मारहाणीमुळे घायवळचं नाव चर्चेत आलं होतं, पण आता तो चर्चेत आहे त्याच्याच टोळीतल्या पोरांनी दोन सामान्य व्यक्तींवर जीवघेणा हल्ला केल्यामुळं पुण्याच्या रस्त्यांवर पसरवलेल्या पंधरा मिनिटांच्या दहशतीनंतर.